वणीतील हत्या प्रकरणातील आरोपी 18 दिवसानंतर वणी पोलिसांना गवसले. खिवंसरा बिल्डिंग मटेरियल रखवालदाराची झाली होती हत्या. वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीत येत असलेल्या पळसोनी फाट्यालगत असलेल्या खिवंसरा यांच्या बिल्डिंग मटेरियलच्या गोडाऊनमध्ये रखवाली करणाऱ्या चौकीदारांची दिनांक 28 रोज रविवारच्या रात्रीच्या सुमारास हत्या केली असल्याने ही घटना दिनांक 29 एप्रिल रोज सोमवारी सकाळी उघडकीस आली होती. रखवालदार जीवन झाडे, हल्ली मुक्काम आष्टोना, तालुका राळेगाव असे हत्या झालेल्या इसमाचे नाव होते. पोलिसांनी या घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी वणी ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला होता. या घटनेचा खूप बारकाईने तपास करीत अखेर 18 दिवसानंतर तीन आरोपीला पकडण्यात अखेर वणी पोलिसांना यश आले आहे. MGN Marathi news network, Manoj Navale, Wani.
आणि जो आपल्याकडे सगळ्यांना 29/4/2024 रोजी आपल्याकडे जी फिर्याद दाखल झाली होती, फिर्यादी सुरेश मोतीलालजी खिवनसरा हे एक बिल्डिंग मटेरियल सप्लायर आहेत आणि त्यांचं जे स्टोरेज फॅसिलिटी आहे, जे गोडाऊन आहे योगेश ट्रेडर्स या नावाने, तर इथं अज्ञात आरोपीने चोरी करण्याच्या उद्देशाने जी लोखंडी सळईचे 4 बंडल, वजन अंदाजे 240 किलो, किंमत 14,000 रुपये, हा तिथून चोरून नेला होता. आणि त्याचबरोबर तिथं त्यांचा जो गार्ड आहे विठ्ठल झाडे, वय 60 वर्ष, राहणार आष्टोना, तालुका राळेगाव, यास डोक्यावर व उजव्या खांद्यावर कुठल्या तरी हत्याराने जबर मारहाण करून याला ठार करण्यात आलं होतं. अशावरनं आपल्याकडे 432/24 भादवी 302 आणि 394 याच्यामध्ये आपण गुन्हा दाखल केला होता. आणि वणी पोलीस स्टेशन आणि उपविभागीय पोलीस अधिकारी वणी हे हा गुन्हा घडल्यापासून कंटिन्युअस या गुन्ह्याच्या तपासामागे लागून होते आणि हा गुन्हा उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये विविध प्रकारचे इथं तपास पथक तयार करण्यात आले होते. याच्यामध्ये जातीनी खुद्द ॲडिशनल SP आणि आम्ही सुद्धा इथं लक्ष देत होतो. आणि CCTVच्या फुटेजमध्ये जस्ट आम्हाला एक गाडी दिसत होती आणि ती कुठेतरी लांब आम्हाला मिळालं. आणि त्या दिवशी या लोकांनी टायरसुद्धा तिथून काही चोरी केले होते. टायर चोरीचा सुद्धा गुन्हा याच्यामध्ये आपण दाखल केला होता आणि आज हा रोजी हा गुन्हा इथं उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये आरोपी आहेत अझीम शहा रमजान शहा, वय 35 वर्ष, राहणार नूरनगर, कलंदरी मस्जिदजवळ, कारंजा लाड, म्हणजे वाशिम जिल्हा. तसेच मोहम्मद उमर अब्दुल गनी, वय 36 वर्ष, जुना सरकारी दवाखान्याजवळ, कारंजा, म्हणजे आपल्या वाशिम जिल्ह्यातील. आणि तिसरा याच्यामध्ये विधी संघर्ष बालक आहे. हे तीनही आरोपी आज आपल्या ताब्यात आहेत. आणि